सत्तर हजार कोटी रुपये पावन करून घेण्यासाठी भाजपच्या शय्येवर अजितदादा पवार जाऊन पडले. त्यासाठी त्यांनी नीतिमत्ता, विधिनिषेध, नातेसंबंध असं सगळंच कमरेचं सोडून डोक्याला बांधलं. मुळातच अजितदादा म्हणजे आडदांड व आडमुठं व्यक्तिमत्व. अधिकाऱ्यांवर दादागिरी करणं, सरकारचं मालक असल्याप्रमाणे वागणं अशी मस्ती अजितदादांमध्ये आहे. त्यामुळे त्यांचे अनुयायी सुद्धा तसेच वागतात. बारामतीच्या लोकसभा निवडणुकीत अजितदादांचे आमदार दत्तात्रय भरणे यांनी एका व्यक्तीला दमदाटी केल्याचं, त्याला शिवीगाळ केल्याचं अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं. आता सुनील टिंगरे नावाच्या आमदारानं आपलं खलनायकी रूप दाखवून दिलंय. पुण्यात शिकण्यासाठी बाहेरच्या राज्यातून आलेल्या तरुण तरुणीला पोर्श या आलिशान गाडीनं उडवलं. गाडी चालवणारं कार्ट अल्पवयीन होतं, पण त्याचा बाप गबर पैसेवाला आहे. अशा धनदांडग्यांना सामान्य व गोरगरीब जनतेची किंमत किड्या मुंग्यांप्रमाणे वाटत असते. एक दोन मेली म्हणून या धनदांडग्यांना काही फरक पडत नाही. वेदांत नावाच्या त्या कार्ट्यानं पबमध्ये जाऊन दारू ढोसली होती आणि त्यासाठी तब्बल अठ्ठेचाळीस हजार रुपये मोजले होते. सोबत ड्रायव्हर होता, पण या कार्ट्यानं ड्रायव्हरला बाजूला बसवलं आणि स्वतःच गाडी चालवली. नशेत धुंद असलेल्या या कार्ट्यानं दुचाकीला उडवलं. त्यात त्या निष्पाप तरुण तरुणीचा मृत्यू झाला. गाडी ते कार्टच चालवत होतं याचं चित्रीकरणही झालंय. विशाल अग्रवाल नावाचा मोठा बिल्डर आहे, त्याचं हे पराक्रमी कार्ट. हे सगळं प्रकरण पोलीस ठाण्यात गेल्यानंतर पहाटे तीन वाजता आमदार सुनील टिंगरे पोलीस ठाण्यात पोहोचले. सुनील टिंगरे हे वडगाव शेरी या मतदारसंघाचे आमदार आहेत. या मतदारसंघात संबंधित पोलीस ठाणे आहे. सुनील टिंगरे यांचे व बिल्डर विशाल अग्रवाल यांचे व्यावसायिक संबंध असल्याचा आरोप विनिता देशमुख या सामाजिक कार्य करणाऱ्या भगिनीने केलाय. बिल्डर, कंत्राटदार, ठेकेदार यांच्याशी संबंध निर्माण करायचे, त्यातून अमाप पैसा जमा करायचा, ही संस्कृतीच अजितदादा पवार यांनी राजकारणात आणली. eknath shinde यांनी या संस्कृतीचा समृद्धी पॅटर्न यशस्वी करून दाखवला. गणपतराव देशमुख यांच्यासारखे स्वच्छ चारित्र्याचे आमदार तुम्हाला शोधूनही सापडणार नाहीत. उलट गणपतराव देशमुखांच्या मतदारसंघात खोकेवाले बोके घडवण्याचं काम eknath shinde करीत आहेत. कंत्राटदार, बिल्डर यांच्याशी नातं वृद्धिंगत करणारे लोकप्रतिनिधी अधिक संख्येने सापडतील. आपले मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांचंच ते धोरण आहे म्हटल्यावर त्यांचे आमदार तरी कसे मागे राहतील? आमदार खासदार अनेक कामं मंत्रालयात घेऊन येत असतात. जनतेची कामं असं गुबगुबीत लेबल त्यासाठी ते लावतात. वास्तवात अशी कामं म्हणजे त्या आमदार खासदारांचे स्वतःचेच धंदे असतात. बिल्डर, कंत्राटदार, ठेकेदार, बदल्या अशी माया मिळवून देणारी कामे आमदार खासदार मंत्रालयात आणतात.
कंत्राटदार, बिल्डर अशा धनिकांसोबत आमदार खासदारांची भागीदारी असते. त्यामुळे हे लोकप्रतिनिधी लोकांचे प्रतिनिधी नावापुरतेच राहिलेले आहेत. निवडून येण्यापुरतीच त्यांना जनतेची आठवण येते. एकदा का निवडणूक झाली की त्यांच्या मंत्रालयात सरकार दरबारी चक्रा सुरू होतात. या सगळ्या चक्रा तथाकथित विकास कामांसाठी असतात. विकास कामांच्या आडून कंत्राटे मिळवणे, बिल्डरांसारख्या धनिकांची कामे सोपी करून देणे यातच त्यांना जास्त रस असतो. नवनवीन कामे काढायची, ती कामे आपल्यालाच मिळवायची, त्यासाठी फायलींचा पाठपुरावा करायचा. एखाद्या अधिकाऱ्याने फायलीत पाचर मारली तर त्याचा कंड जिरवायचा. अधिकाऱ्यांच्या बदल्या करायच्या, आपल्या सोयीचा अधिकारी आणायचा, या बदल्यातूनही पैसे मिळवायचे. हा जवळपास सगळ्याच लोकप्रतिनिधींचा राजरोस धंदा झालाय. सुनील टिंगरे आणि बिल्डर विशाल अग्रवाल यांच्यातील नातेसंबंध यापेक्षा काही वेगळे असतील असे वाटत नाही. सुनील टिंगरे यांनी सरकार दरबारी मंत्रालयात यापूर्वी कोणकोणती कामे आणली होती याचे इन्व्हेस्टिगेशन केले तर टिंगरे व अग्रवाल यांचे संबंध किती मधुर होते हे समजण्यास वेळ लागणार नाही. लोकहिताच्या नावावर लोकप्रतिनिधी धनदांडग्यांना पाठबळ देतात, लोकशाहीचं वस्त्रहरण करतात, त्यात बिचाऱ्या गोरगरिबांचे नाहक बळी जातात. लोकसभा निवडणुकीत अजितदादा पवार बेंबीच्या देठापासून केकाटत होते, मला विकास करायचे आहे. दादांना हवा असलेला हाच तो विकास आहे. दादा आणि त्यांचे आमदार खासदार महाराष्ट्राला कोणत्या विकासाकडे घेऊन जाणार आहेत त्याची ही छोटीशी झलक आहे. त्या कार्ट्यानं दारू पिऊन गाडी चालवली होती. एका पबमध्ये त्यानं दारू ढोसली होती. पब आणि दारूलाही सरकार आणि लोकप्रतिनिधी किती घाणेरड्या प्रकाराने उत्तेजन देतात, त्यात नवी पिढी कशी नासवली जाते यावर आम्ही दुसरा एक व्हिडिओ लवकरच तयार करणार आहोत. आमचा तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. प्रेक्षक हो, गेले काही दिवस आम्ही आक्रमकपणे व्हिडिओ बनवित आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, पत्रकारांनी विरोधी पक्षनेत्यासारखं वागलं पाहिजे. डॉक्टर आंबेडकरांची ही शिकवण ध्यानी ठेवून eknath shinde, ajit pawar अशा दांडग्या उच्चपदस्थांची भीड न ठेवता त्यांना चापटवण्याचं काम आम्ही करीत आहोत. पत्रकाराने जे काम करायला पाहिजे ते काम आम्ही करीत आहोत. अशा दांडग्या लोकांना अंगावर घेताना अनेक धोके आहेत. ही दांडगी लोक काय करू शकतात याची पुरेपूर कल्पना आहे. या सगळ्या शक्यता गृहीत धरून सुद्धा आम्ही त्यांना चापटवण्याचं काम अहोरात्र करीत आहोत. प्रेक्षको, म्हणून तुमच्याकडून आम्हास प्रोत्साहन मिळावं, तुमचा पाठिंबा मिळावा एवढीच माफक अपेक्षा आहे. म्हणूनच तुम्ही आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज, इंस्टाग्रामला फॉलो करा अशी आमची आपणास विनंती आहे. हे सगळं मी सांगत असताना एक व्हायरल झालेली एक कविता पोचलेली आहे माझ्यापर्यंत.
कवितेचं शीर्षक आहे माझं कोणी वाकडं करू शकत नाही आणि ही कविता लिहिलेली आहे प्रसाद शिरगावकर. म्हणजे जिथं ती कविता व्हायरल झालेली आहे तिथं कवीचं नाव प्रसाद शिरगावकर असं आहे. तर त्यांची ही कविता मी जशीच्या तशी ऐकून दाखवतो. मी दारू पिऊन गाडी चालवेन, कोणी मध्येच आला तर त्याला उडवेन, उडलेला उडेल, गाडीखाली पडेल, चिरडून मरेल, उडला तर उडू दे, मेला तर मरू दे, होईल सगळं मॅनेज, माझं कोणी वाकडं करू शकत नाही. मी बेकायदेशीर होर्डिंग उभारीन, ह्याला चारेन त्याला चारेन, पण उभारीनच, पण कधीतरी ते कोसळतील, त्याखाली माणसं सापडतील, चिरडून मरतील, पडली तर पडू दे, मेली तर मरू दे, होईल सगळं मॅनेज, माझं कोणी वाकडं करू शकत नाही. मी रस्ते बांधायची कंत्राट घेईन, मग रस्ते इतके बंडल बांधीन की त्यात खड्डे पडतील, त्या खड्ड्यांमधून वाहनं उडतील, माणसं पडतील, चिरडून मरतील, पडली तर पडू दे, मेली तर मरू दे, होईल सगळं मॅनेज, माझं कोणी वाकडं करू शकत नाही. आणखी किती प्रकार सांगू, ज्यात मला हवं ते मी करेन, हवं तसं करेन, माझ्या गुरमीत करेन, मोडायचा तो कायदा मोडेन, मग पूल कोसळतील, धरणं फुटतील, रस्त्यांवर अपघात होतील, कोणीतरी किरकोळ माणसं मरतील, मेली तर मरू देत, होईल सगळं मॅनेज, माझं कोणी वाकडं करू शकत नाही. लागलंच तर से पाचशे, दोन पाच हजाराचा किंवा आठ दहा लाखांचा दंड भरेन किंवा तेवढी लाच देईन, पण सुटेनच ना सगळ्यातून. कोणी किरकोळ माणसं मेली असतील तर मरू दे, होईल सगळं मॅनेज, मॅनेज करण्याचे पैसे आहेत तोवर माझं कोणी वाकडं करू शकत नाही.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.